बर, सॉरी म्हण, सॉरी मम्मा.
बघणार मी तिच्याकडे रागाने आणि हाणणार पण. काय माझ्याकडे रागानं बघणार? सप्पाच वाजेन. काय म्हणली?
दोघी हो का, या दोघीची भांडण लागली ती बा. कशा बाय भांडा लागली ती तू?
कशाला आगाऊपणा करते का मग? काय तू मला सांग, तू मला सांग.
का भांडा लागली मम्माला ती तू?
बघणार मी रागानं.
काय केलं? रागान बघते ती तू कड.
टकलच करून टाकेन. लय केस आल्यानी.
होय ते काय म्हणते मम्मा तुला?
हुशारीच आहे नुसतं.
काल्या करायला माझ्या उगं नाव ठेवायला लागली ग. हा.
करू. इकडे या.
काय म्हणते मम्मा तुला?
माझ्या कोण लागा आणि बघू नको म्हणले.
तुझ्याकडे बघून नको रागान म्हणते.
काय लोक पण करू शिकली का? हा.
बरं, सॉरी म्हणते तू.
ही सॉरी म्हणते होय ना. म्हण बरं सॉरी. ऐकलं का?
तू.
सॉरी म्हण लवकर.
नाही नाही.
म्हण लवकर.
नाही.
काय नाही?
सॉरी म्हण, आपण भूर जायचंय.
म्हण लवकर.
Sorry mamma.
बघितलं का? करा अजून लाड.
तूच लाड केलाय म्हणून तर तुला असं करायला लागली.
हा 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 हा, मी केलाय. मी गावा लागले की तुम्ही जवळ घेताय की माझं बाळ मम्माला मारून याव करून त्याव करून करत कोणती ओळखली पुरीन माझी.
मग काय? ऐ, सॉरी म्हण को मम्मा. बर, सॉरी म्हण, सॉरी मम्मा.
बघणार मी तिच्याकडे रागाने आणि हाणणार पण.
काय माझ्याकडे रागानं बघणार? सप्पच वाजेन.
तुला.
काय म्हणली?
बरं, सॉरी म्हणते तू.
नाही.
म्हण की आपली मम्मा नाही का?
नाही.
मम्मा तुला खाऊच देत नाही मग.
राहू दे, मी नैनीलाच घेते. नैनीला बाहेर घेऊन जाणार आता फिरायला.
माझ्या रागाने बघायचं नाही तुला. माझ्याकडे रागाने बघायचं नाही. माझ्याकडे रागाने बघायचं नाही.
बघणार.
तसं म्हणायचं नसतं ते तू आपल्या मम्माला.
तिथे लागाय बघला मी, मी बघला.
तुला आगाव झाली काय सांगा लागली तुला.
आपली मम्मा आहे का नाही? सॉरी म्हणून बर मम्माला.
नाही.
सॉरी मम्मा म्हणा.
नाही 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 नाही. माझा फोटो माझ्या काय?
ए, तुला सॉरी म्हणायला पाठवले.
नाही.
म्हणत नाही सॉरी मम्माला तू?
तिच्या डिक्शनरी मध्ये सॉरी शब्द नाही.
राज तिला फिरायला नेणार नाही काय नाही.
तो कसं करायला?
किती आगाव झाली पुरगी न किती नाही ऐ.
काव काव दिलाय बाईनं पुरीनं.
तुक तुक.
वैताग वैताग दिलाय निसता.
म्हणणार आहे का नाही सॉरी तू?
ऐकलं का? मी वैताग दिलाय होय म्हण. मग कोण दिलाय वैताग?
ऐकलं का? ऐकलं का?
ऐकलं का सांगा तिला आधी.
ऐकलं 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 ऐकलं.
मी वैताग दिलाय होय, ऐकलं का म्हण.
ऐकलं का तुम्ही? ऐकलं का? नाही.
म्हण सॉरी म्हण ग मम्माला.
नाही.
म्हणत नाही काय?
नाही.
जाऊ दे, राहू द्या, नको मला तिचं सॉरी बिरी, तिला बोलणार नाही.
इकडे.
कट्टे केले तिने.
इकडे तू इकडे.
तोक तोक. तिला मी आजपासून बोलणार नाही, तिला खाऊ पण देणार नाही, मॅगी त्यानं काहीच करून देणार नाही तिला.
सॉरी म्हण मम्माला गो.
तिला चॉकलेट पण देणार नाही आणि काहीच देणार नाही.
मम्मा भूर जाणार आहे, तुला नेत नाही मग मम्मा भूर. न्यायचं नाही का तुला भूर?
नाही.
नाही तर नाही, बस राहू द्या.
त्याला बोर न्यायचं नाही, राहू दे.
सॉरी काय नको मला, राहू दे.
तिथं जाऊन नीट म्हणायचं सॉरी, नीट तिथं जाऊन, तिथं जाऊन म्हणायचं.
इथं थांब, इथं थांब. आता मग बाबा सॉरी.
परत करणार का?
नाही.
करणार नाही ना? मम्माला बोलणार का तसं परत?
नाही.
बोलणार का? बोलणार?
नाही म्हण.
नाही.
हा, अजून एकदा सॉरी म्हणायचं. मग धरणं 10 वेळा म्हणते नाही नाही.
नाही.
बघितले आधी तू किती आगाव झाली ती.
बाल आहे पप्पा छोटं छोटं, असू द्या.